आमदार अर्जुन खोतकर यांच्या पत्नी सीमा खोतकर यांनी केली नवसपूर्ती. जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या पत्नी सीमा खोतकर यांनी नवसपूर्ती केली आहे. पती आमदार व्हावेत यासाठी सीमा खोतकर यांनी भगवान तिरुपती बालाजीला केस दान करण्याचा नवस केला होता. तिरुपती बालाजीला जाऊन सीमा खोतकर यांनी केस दान करण्याचा नवस पूर्ण केलाय. जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या पत्नी सीमा खोतकर यांनी आपला नवस पूर्ण केलाय. पती आमदार झाले तर त्यांना केस दान करेन असा नवस सीमा खोतकर यांनी तिरुपती बालाजीला केला होता. त्यानुसार अर्जुन खोतकर पुन्हा एकदा जालना विधानसभेचे आमदार झाल्यानं सीमा खोतकर यांनी तिरुपती बालाजीला जाऊन आपल्या केसदान करण्याचा नवस पूर्ण केलाय. यावेळी खोतकर पती पत्नीनं तिरुपती बालाजी इथं जाऊन भगवान तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन आपली मान्यता पूर्ण केली आहे. दरम्यान शिवसेनेचे प्रमुख असलेले एकनाथ शिंदे जालन्यावरती अन्याय होऊ देणार नाहीत असं म्हणत आमदार अर्जुन खोतकर यांनी मंत्री झाल्यास जनतेचं काम आणखी चांगल्या प्रकारे करता येतील अशी इच्छा सीमा खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
नक्कीच आमदार साहेबांना जेव्हा माझं केशदान चालू होतं तर त्यावेळेला ते अतिशय भावनिक झालेले होते. तर म्हणजे त्यांना असं फिलिंग येत होते की ही माझ्यासाठी एवढे सुंदर केस ती दान करते. पण मी त्यांना खूप धीर दिला, दिलासा दिला की मी हे खूप आनंदाने करते आणि मी एवढं दान करत असताना तुम्ही अजिबात त्या गोष्टीचं कुठेही किंतु परंतु मनात आणू नका, मी हे खूप आनंदाने करत आहे.
तुम्ही केस दान केल्यानंतर जेव्हा जालन्यात आल्या तेव्हा बरेच लोक तुम्हाला भेटायला येत आहेत घरी आणि त्या तुमच्या याचं कृतीचं कौतुक देखील मोठ्या प्रमाणात होते सध्या.
नक्कीच मी कधीही विसरणार नाही. खूप मला जालनेकरांनी मला प्रोत्साहन दिलं, सगळ्यांनी घरी येऊन येऊन की खरंच म्हणजे तुमचे म्हणजे मी सोशल मीडियावरून टाकते पण आहे प्रत्येकीची भावना, प्रत्येक व्यक्तीची भावना की हे तुम्ही एवढी डेअरिंग केली, तुम्ही हे असं केलं, खूप सगळ्या थरातून माझं कौतुक होत आहे. सगळे मला प्रोत्साहन देत आहेत.
ते आता
त्यांचे सगळ्यांचे मी अगदी आपल्या चॅनलद्वारे मी सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते की सगळे मला येऊन येऊन भेटतायत, मला व्हॉट्सअपद्वारे, मला फेसबुकद्वारे, मला इंस्टाग्रामद्वारे सगळे माझे कौतुक करतायत. मी त्यांना सगळ्यांची मी मनापासून आभारी आहे.
ताई, आमदार होण्यासाठी नवस केलेला होता, आता आमदार झाल्यानंतर कशी कामे सध्या सुरू आहे? तुम्ही समाधानी आहात का? जनतेची कामं होत आहेत का? तुमचं काय निरीक्षण?
मला असं वाटतं मला विचारण्यापेक्षा तुम्ही जनतेलाच विचारलं पाहिजे. अगदी कामाचा एवढा म्हणजे मी हेच सांगते की मला लेट का झालं केस दान करायला, अजिबात साहेबांना वेळ नव्हता. आणि मी सांगते की मी म्हणजे जे निवडणुकीत साहेब जे सकाळी 6ला बाहेर पडत होते तर रात्री 12-1ला येत होते, अगदी तोच प्रकार चालू आहे.
तुम्हाला जनताच सांगेल की काय कामं चालू आहे, काही नाही. अद्याप साहेबांनी जवळजवळ 300-350 कोटी अधिक तर जिल्ह्यासाठी त्यांनी, मतदारसंघासाठी त्यांनी आणलेले आहेत. खूप काम धडाकेबाज चालू आहे.
ते नागरिकांची आणि लोकांची खूप इच्छा आहे की अर्जुन खोतकर पुन्हा एकदा मंत्री म्हणून दिसले पाहिजेत. तुमची काय भावना आहे? मंत्रिपदात कधी वर्णी लागू शकते? तुमचा काय विश्वास?
आपले सर्वे सर्वा एकनाथ शिंदे साहेब वरती आहेत बसलेले, ते जेव्हा ठरवतील तेव्हा सर्व त्यांच्या हातात आहे.